नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अपयश, संकट आणि दुःख तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात, पण यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आपली मानसिक तयारी करावी लागते. तसेच आपल्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स असणे देखील इम्पॉर्टंट असते. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात फेल्युअर्स येत असतात, त्यावेळी आपण निराश होतो, त्यावेळी आपण निगेटिव्ह विचार करायला चालू करतो आणि आपल्याला वाटतं की आपलं आता काहीच चांगलं होणार नाहीये. पण खरं तर अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. आपल्या जर लाईफमध्ये सक्सेस मिळवायचा असेल ना आपल्याला, तर होणाऱ्या चुकांमधून शिकावं लागेल आणि या चुकाच आपल्याला योग्य डायरेक्शन दे देत असतात. आता आपण असे पॉईंट्स बघणार आहोत ज्यामुळे तुमच्या आयुष्यातून अपयश, दुःख आणि संकट कायमची निघून जाणार आहेत. पॉईंट नंबर एक, अपयश. जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हा त्या अपयशामध्येच काहीतरी अशा चांगल्या गोष्टी लपलेल्या असतात की ज्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. अपयश आपल्याला आपल्या कमतरता दाखवतो, त्यामुळे आपण त्यावर काम करू शकतो. एखाद्या गोष्टीमध्ये आपण जर का चुकलो तर तो काही आपला शेवट नसतो, तर पुढच्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होण्यासाठी ती एक प्रकारची संधी असते. अपयश जरी आले ना तरी नाराज होऊ नका, त्यामध्ये देखील काहीतरी चांगली शिकवण आहे, ती आपल्याला घेता आली पाहिजे आणि पुढे वाटचाल करता आली पाहिजे. आपलं जे गोल आहे ना त्याच्यावर पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन करा. अपयश आले म्हणून त्यापासून मन विचलित होऊ देऊ नका आणि यशाकडची आपली वाटचाल चालूच ठेवा. हीच तर खरी अपयशाकडून यशाकडे जाण्याची टेक्निक आहे. पॉइंट नंबर दोन, संकट. खरे तर संकट ही आपल्या आयुष्यात आपल्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठीच येत असतात. आपल्या आयुष्यात जी संकट येतात त्याला आपण टाळू तर शकत नाही, पण हँडल तर नक्कीच करू शकतो. संकट आल्यावर नेहमी असा विचार करा की ही वेळ देखील निघून जाईल. संकट आल्यावर डगमगू नका, त्यावर मात करण्याची तयारी ठेवा. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि अशी जिद्द ठेवा की तुम्ही या संकटातून लवकरच बाहेर येणार आहात. एकदा असे शांतपणे बसा आणि संकटावर मात कशी करायचं याचं प्लॅनिंग करा. कारण ज्यावेळी आपण शांत मनाने बसून एखादी गोष्ट करतो ना त्यावेळेस आपल्याला योग्य डायरेक्शन मिळत असते. आणि नेहमी संकटाकडे बघताना देखील पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने बघा, म्हणजेच तुम्ही यातून नक्की बाहेर याल. पॉईंट नंबर तीन, दुःख.
मित्रांनो, दुःख आले की मग नैराश्य येते आणि त्यानंतर वेदना व्हायला चालू होतात आणि या सर्व फिलिंग्सचा आपल्या मनावर खूप डीपली इफेक्ट होत असतो. म्हणूनच या गोष्टींपासून आपण दूर राहिले पाहिजे. आपण जर एखाद्या दुःखामध्येच अडकून राहिलो तर आपली प्रगती कशी होणार बरं? म्हणून त्या दुःखामध्येच अडकून न राहता त्यातून बाहेर कसं निघायचं हा विचार करा आणि त्या दृष्टीनं पावलं उचला. अशा वेळी आपले फिलिंग्स शेअर करण्यासाठी आपल्याला आपली जवळची पर्सन लागते आणि त्या पर्सनसोबत आपण बोलतो त्यावेळी आपलं मन हलकं होतं आणि तुमच्या ज्या काही फिलिंग्ज असतात त्या तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करता. त्यांच्या कन्व्हर्सेशनमधून तुम्हाला कदाचित दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो आणि त्यामुळे तुम्ही त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करता. पॉईंट नंबर चार, रोज पॉझिटिव्ह विचार करा. रोज थोडा वेळ तरी स्वतःसाठी काढा. या वेळेत आपल्याला स्वतःला योग्य वाटते अशा काही गोष्टी करा, जसे की मेडिटेशन. आणि या मेडिटेशनमुळे मन शांत होऊन आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. या जगामध्ये जे जे सक्सेसफुल पर्सन आहेत त्यांच्या स्टोरीज तुम्ही तुम्हाला इन्स्पिरेशन भेटण्यासाठी वाचा. पूर्ण एकाग्रतेने तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोला, जसे की मी माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक आव्हानाला तोंड देण्यासाठी सक्षम आहे. माझ्यामध्ये आव्हानाला तोंड देण्याची ताकद आहे. सर्व ब्रह्मांड मला यासाठी मदत करत आहे, त्याबद्दल मी ब्रह्मांडाची आभारी आहे. आणि याच पॉझिटिव्ह अफर्मेशन्समुळे तुमच्या माइंडची पॉवर वाढेल आणि यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात कराल आणि कितीही दुःख, संकटे, अपयश येऊ देत त्यावर तुम्ही मात करू शकाल. पॉईंट नंबर पाच, प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी एक नवीन अपॉर्च्युनिटी घेऊन येत असतो. आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस हा नवीनच असतो आणि या नवीन दिवसाची सुरुवात करताना काल आलेल्या अपयशाला विसरून जा आणि रोज एक नवीन सुरुवात करा, कारण रोजचा दिवस तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन आलेला असतो. कालच्या दिवसात जर तुम्ही काहीच प्रयत्न केलेले नसतील तर ठीक आहे ना, आज प्रयत्न सुरू करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि असे छोटे छोटे प्रयत्न तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतात आणि नक्कीच यामुळे तुमचं आयुष्य सुधारू शकतं. पॉईंट नंबर सहा, अपयशाकडे देखील चांगल्या दृष्टिकोनातून बघा. आपल्याला आयुष्यात जर अपयश आले तर तो आपल्या आयुष्याचा शेवट नसतो बरं का मित्रांनो, कारण अपयश देखील आपल्याला एका नव्या संधीकडे नेत असते. याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे थॉमस एडिसन. थॉमस एडिसन त्यांच्या आयुष्यामध्ये कधी डगमगले नाहीत. त्यांना बरेच अपयशही आलेत आयुष्यामध्ये, पण त्यांनी त्याच्यावर मात केली आणि हळूहळू त्यांनी यश मिळवलं. ते सतत काही ना काही एक्सपेरिमेंट्स करत राहायचे, त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांना नवनवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळाली. म्हणून कधीही अपयशाकडे निगेटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यूने बघू नका. त्यामधून ज्या गोष्टी शिकायला मिळतात ना त्या शिका आणि पुढे वाटचाल करत राहा. पॉईंट नंबर सात, संकट हँडल करताना पेशन्स ठेवा. संकटेही आपल्या आयुष्यात येतच असतात आणि जातच असतात, पण त्यावेळेत आपण पेशन्स ठेवणे खूप गरजेचे असते. कोणत्याही संकटामध्ये देखील एक ट्रिक लपलेली असते आणि ही ट्रिक ओळखून आपण संकटातून बाहेर पडण्यासाठी प्लॅन करू शकतो. संकटातून बाहेर येत असताना आपण आपल्या फिलिंग्सवर आणि थॉट्सवर कंट्रोल करणं गरजेचं असतं, तर आणि तरच आपण संकटातून बाहेर येऊ शकतो. पॉईंट नंबर आठ, आपण दुःखामधून देखील पॉझिटिव्ह चेंजेस करू शकतो. दुःख हे देखील आपल्या आयुष्यातील फिलिंगचाच एक भाग आहे. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हेच तर जीवन असते. म्हणून प्रत्येकाला आयुष्यामध्ये दुःखाचा अनुभव घेण्याशिवाय पर्याय नसतो आणि या दुःखातून बाहेर पडण्यासाठी देखील आपल्याला पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला पाहिजे. आपण ज्यावेळी दुःखामध्ये असतो त्यावेळी चांगले चांगले छंद जोपासा, जेणेकरून आपल्याला त्या छंदामध्ये वेळ घालवता येईल आणि दुःख विसरण्यासाठी आपल्याला सोपे होऊन जाईल. एखादं बुक रीडिंग करा किंवा ज्या गोष्टींमधून आपल्याला इन्स्पिरेशन भेटतं अशा गोष्टी तुम्ही ऐका, कारण ज्या गोष्टींमध्ये इन्स्पिरेशन असतं ना त्या गोष्टी आपल्याला दुःखातून बाहेर पडण्यासाठी मदत करत असतात आणि आपल्या जीवनाकडे पॉझिटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायला शिकवतात. पॉईंट नंबर नऊ, ध्यान आणि मानसिक शांततेचे महत्त्व. दररोज थोडा वेळ ध्यान केल्याने आपलं मन शांत होतं आणि कोणतेही डिसिजन्स आपण प्रॉपरली घेऊ शकतो. ध्यान केल्याने आपल्याला अंतर्गत शांतता मिळते, जी कठीण काळातही आपल्याला मनशांती राखण्यास मदत करत असते. दररोज किमान पाच ते दहा मिनिटं शांत बसा, डोळे मिटा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि या ध्यानामुळे तुम्हाला एक प्रकारची चांगली एनर्जी भेटेल. पॉईंट नंबर दहा, स्वतःला धीर देणारे सकारात्मक विचार जपा. नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा. कितीही टिपिकल सिच्युएशन आली तरी मी या सिच्युएशनमधून इझिली पास होऊ शकतो. यामुळे तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो आणि त्यामुळे तुम्ही निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहता आणि आपल्या विचारांमध्ये असलेली ही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला कोणत्याही सिच्युएशनला सामोरं जाण्यासाठी एक प्रकारची हिंमत देते. पॉईंट नंबर अकरा, लहान यशांचा रिस्पेक्ट करा आणि त्यातून हॅपीनेसचा एक्सपिरियन्स घ्या.
आपल्या आयुष्यातील छोट्या सक्सेसचंही स्वागत करा, कारण हे छोटे यश तुम्हाला मोठे यश मिळवण्यासाठी इन्स्पायर करत असते. कधी कधी लाईफमध्ये मोठे यश मिळवण्यासाठी छोटे यश मिळवून त्यांचा आनंद घेणे महत्त्वाचे असते आणि यामुळे तुमच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो आणि तुम्ही मोठे यश मिळवण्यासाठी सज्ज होता. पॉईंट नंबर बारा, स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी वेळ द्या. संकट आणि अपयश हे तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात, त्यासाठी स्वतःला दोष देऊ नका. आता त्यामधून सुधारणा कशी करायची ते पहा. तुम्ही यामध्ये कोणत्या प्रकारे सुधारणा करू शकता ते समजावून घ्या. पॉईंट नंबर तेरा, नेहमी सकारात्मक आणि प्रेरणादायी लोकांच्या सहवासात राहा. कधी कधी आपण आपले विचार हे दुसऱ्यांच्या विचारावर अवलंबून ठेवतो आणि खरंच असं असतं. त्यामुळे आपण नेहमी सकारात्मक लोकांच्या सहवासात राहिलं पाहिजे, जेणेकरून आपले देखील विचार तसे होतील. आणि ते जे लोक आहेत जे पॉझिटिव्ह विचार करतात त्यांच्यामुळे तुम्हाला देखील पॉझिटिव्ह विचार करण्याची सवय लागते आणि त्यामुळे तुमचा एक लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलतो, म्हणजेच तो पॉझिटिव्ह होतो. आणि हे पॉझिटिव्ह लोक जे आहेत ना ते तुम्हाला तुमच्या कठीण काळात मानसिक आधार देत असतात. त्यांच्या सहवासामुळे तुम्हाला एक प्रकारची इन्स्पिरेशन भेटते. पॉईंट नंबर चौदा, ताणतणावांवर नियंत्रण ठेवा. आपल्या ताणतणावावर कंट आपल्याला कंट्रोल असणे खूप गरजेचं आहे, कारण ज्यावेळी आपल्याला टेन्शन येतं ना त्यावेळी आपलं मन विचलित होतं आणि त्याचा इफेक्ट आपल्या विचारांवर होत असतो. आपलं टेन्शन कमी करण्यासाठी सर्वात बेस्ट उपाय म्हणजे योग, व्यायाम किंवा एखादा छंद जोपासणे, जसे की पुस्तक वाचणे. या गोष्टी तुम्हाला ताणतणावांपासून दूर करतात आणि तुमचे मन शांत ठेवतात. पॉईंट नंबर पंधरा, नेहमी काहीतरी नवीन शिका. आपल्या आयुष्यात असे सुखाचे आणि दुःखाचे कितीतरी क्षण येत असतात, त्यातून आपण काहीतरी चांगले शिकले पाहिजे. त्यामुळे आपल्या ज्ञानात देखील भर पडते. अपयश, संकट आणि दुःख यांच्याकडे पॉझिटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यूने बघा. त्यावेळी तुम्हाला असं कळेल की तेच आपल्या जीवनाचे शिक्षणाचे एक भाग आहे आणि इन फ्युचर आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी याचा खूप फायदा होतो. आणि आपण ज्या ज्या नवीन गोष्टी शिकतो त्यातून आपला सेल्फ कॉन्फिडन्स देखील वाढत असतो. पॉईंट नंबर सोळा, आपल्या ध्येयावर नेहमी लक्ष केंद्रित करा. आपला ज्यावेळी कठीण काळ चालू असतो त्यावेळी देखील आपल्या ध्येयावर आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. स्वतःला एक पॉझिटिव्ह अफर्मेशन्स द्या. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची की हे माझं ध्येय आहे आणि त्याला काहीही करून मला कंप्लीट करायचं आहे, तर आणि तरच आपण आपले ध्येय कंप्लीट करू शकतो. पॉईंट नंबर सतरा, नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा.
आत्मविश्वास हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आपल्या आयुष्यात कशीही परिस्थिती येऊ द्यात, पण त्यावेळी स्वतःचा विश्वास कधीही गमावू नका. आपल्या आयुष्यात संकट येऊ देत किंवा अपयश येऊ देत, आपल्यामध्ये जर आत्मविश्वास असेल तर यातून बाहेर निघण्यासाठीचा मार्ग आपल्यासाठी सोपा होतो. स्वतःला कधीही कमी समजू नका. स्वतःमध्ये ज्या ज्या कपॅबिलिटीज आहेत त्या ओळखा, त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. पॉईंट नंबर अठरा, जीवनामधील छोट्या आनंदांना देखील महत्त्व द्या. जीवनात नेहमीच छोट्या गोष्टींचा आनंद घेणे महत्त्वाचे असते. जीवनात नेहमीच मोठ्या गोष्टींचा आनंद घेतला जात नाही, तर छोटे छोटे क्षण देखील आपल्याला मोठा आनंद देऊन जातात. म्हणून छोट्या क्षणांकडे पॉझिटिव्ह वेनी बघा. हेच आपलं मन प्रसन्न करतात आणि जीवनाकडे पॉझिटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यूने बघण्यासाठी प्रेरणा देतात. दररोज स्वतःला सकारात्मक विचारांमध्ये ठेवा आणि याच पॉझिटिव्ह विचारांमुळे तुम्हाला इन्स्पिरेशन मिळेल. आपल्या आयुष्यातील अपयश, संकट, दुःख या गोष्टींना जिंकण्यासाठी आणि आयुष्यात पुढे जाण्यासाठी आपल्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स, माइंड पॉवर आणि पेशन्स असणे खूप इम्पॉर्टंट असते. या पॉझिटिव्ह विचारांमध्ये जी एनर्जी असते ना, त्यामुळे आपण आपल्या आयुष्यातील मोठे मोठे आव्हान देखील पेलू शकतो. आणि तुमच्या जीवनामध्ये कशीही परिस्थिती असू द्या, तुम्ही जीवनाकडे पॉझिटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यूने बघा आणि पॉझिटिव्ह विचारांमुळे त्यावर तुम्ही मात करू शकता. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि एक छान आयुष्य जगा. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.